आत्ता आपण वडगाव मावळ येथे या ठिकाणी आहोत. वडगाव मावळ येथे आपण पाहिलं तर या ठिकाणी काही उपोषण करते बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. लाक्षणिक आमरण उपोषण या ठिकाणी केलं गेलेलं आहे. शासकीय अधिकारी तुपाशी आणि शेतकरी उपाशी अशा प्रकारचं या ठिकाणी बॅनरबाजी केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय मागण्या आहेत त्यांच्या आणि काय त्यांना पंचायत समितीला काय सांगायचं आहे त्यांना. एक या ठिकाणी हेमंत अशोक सातकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशासाठी हे उपोषण चालू आहे?
आज गेल्या पाच वर्षापासून आमच्या शेतीमध्ये सांडपाणी बेकायदेशीररित्या ग्रामपंचायतीने सोडलेले आहे. आज ग्रामपंचायतीची वार्षिक उलाढाल कोट्यवधी रुपयाची आहे. पाच चार ते पाच कोटीचं उत्पन्न आमच्या ग्रामपंचायतीला आहे. आज एक वर्ष झालं मी त्यांना पत्रव्यवहार करतोय, कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नाही आहे. अक्षरशः आमचा कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या शेतीवरती आहे. आज आमच्या तरुण वर्गावरती अक्षरशः उपासमारीची वेळ या ठिकाणी आणलेली आहे. परत त्यांच्याकडे आम्ही भरपाईची देखील मागणी केली, त्यांनी आम्हाला भरपाई देखील नाकारली. ते बोलले आमच्याकडे पैसे नाही, पैसे नाही तर त्यांना म्हणलो की बाबा तुम्ही जी जे खर्च केलेला आहे ग्रामपंचायतमध्ये तो खर्च आम्हाला दाखवा कुठं केला आहे. प्रत्येक ग्रामसभेमध्ये मी त्यांच्याकडे मागणी केली, मला कुठल्याही प्रकारची त्यांनी बिलं, पासबुक, पावत्या, जमा खर्च, झालेली विकास कामाचे कुठलेही मला त्यांनी बिलं पावत्या या ठिकाणी दाखवलेल्या नाही आहेत. अक्षरशः मनमानी कारभार या ग्रुप ग्रामपंचायत काने या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच, लोकनियुक्त सरपंच आणि ग्रामसेवक त्या ठिकाणी करत आहेत. शेतकऱ्यावरती अन्याय करत आहेत, जनतेवरती अन्याय करत आहेत, कायद्याच्या अक्षरशः पायमल्ली करत आहेत त्या ठिकाणी ते. आज तुम्ही बघू शकता माझ्या शेतीची इथं काय अवस्था झालेली आहे आणि मला उत्तर देतात उडवडवीची पैसे नाही, हे नाही, ते नाही. मग तुम्ही एवढे पैसे घालवले कुठं, एवढा निधी खर्च कुठं गेला? आज आर टी I मार्फत त्यांना मी गा नमुना नंबर एक ते तेहतीसची मागणी केली. आज गटविकास अधिकाऱ्याकडे त्याची सुनावणी देखील झाली. गटविकास अधिकाऱ्यांनी त्यांना आदेश देखील दिला की तुम्ही बिलं, पावत्या, पासबुक हे सगळं त्यांना विनामोबदला देण्यात यावं. तरी त्यांनी मला फक्त तक्ते देऊन माझी दिशाभूल केली आणि लाखोंचा तिथं भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. त्वरित त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन चौकशीची ग्रामपंचायतीवर मी मागणी करतो. त्यांच्यावर त्वरित निलंबन झालं पाहिजे सरपंच आणि ग्रामसेवकाचं या ठिकाणी मी मागणी करतो सरकारकडं. तोपर्यंत मी माझे आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे. मला न्याय द्यावा सरकारने, त्यांच्यावरती लवकरात लवकर चौकशी करून त्यांचं निलंबन करण्यात यावं.
या ठिकाणी काही
आम्ही पा पाच वर्ष झाले त्यांना सांगतो की आमच्या शेतामध्ये घाण पाणी सोडले, सांडपाणी, त्याचा निचरा करा, पण ते काहीच करत नाही.
आलो नका कॅमेरा.
पैसा येतो जातो कुठं. ते आम्ही त्यांना विचारलं हिशोब, तर ते एक पण हिशोब सांगा ना. ते म्हणे तुम्ही आमदारांकडे जा, त्यांच्या फंडातून तुम्ही मागा. पण आम्ही का जाऊ? आम तुम्ही ग्रामपंचायतीने घाण पाणी सोडलंय ना, मग त्यांनी त्याचा निचरा केला पाहिजे ना. ग्रामसेवकाला बोललं की सरपंच उत्तर देतो, म्हणजे त्या दोघांची काय मिल भुगते का काय? सगळे पैसे खाऊ आहेत.
दादा, काय सांगशील?
नमस्कार, मी सागर सरदार, कान्ह्याचा एक नागरिक आहे. अ, आज आज अ, आज एक आमच्या इथला नागरिक उपोषणाला बसलाय, त्याला पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
थोडंसं
हा मुलगा आठ महिने झालं अ, ग्रामपंचायत मार्फत फॉलोअप घेतोय, सर्व काही गोष्टी मागतोय, पण त्याला माहितीचा अधिकार अ, नागरिकांना असताना सुद्धा त्या माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून सुद्धा त्याला माहिती भेटत नाही. याचा अर्थ ही लोक किती कारभार कशा प्रकारे करतात, मनमानी कारभार चालू आहे, याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती.
तर आपण आता पाहिलं ते की थोडक्यात अ, या ठिकाणी त्यांची जी खाजगी मालमत्ता आहे, जी शेती आहे, ती त्या शेतीला यांचं अ, सांडपाणी अ, त्या शेतामध्ये जात असतं किंवा त्यांना त्याच्यातून त्यांना काही त्रास उद्भवतात आहेत, तर त्या कारणाने त्या अनुषंगाने ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर यावर आता बी डी ओ अजून तरी इथे या ठिकाणी त्यांना भेट द्यायला आलेले नाही आहेत. त्या मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, वडगाव.